वो अपने करीबी जीवन से जाता है कि बहुत लंबी रात है, कोई उजाला नहीं दिखता और फिर अचानक से कहीं से छोटी सी किरण आ जाती है. ऐसा बहुत लोगों ने महसूस भी किया होगा. सो ये नाम जो है वो बिल्कुल एप्ट है और एक बार फिर से तालियां बजाइए बहुत जोर से. Thank you very much.
Naresh को मिलना है. आइए बिल्कुल.
आता याच्यात त्यांनी स्त्रीचं वर्णन केलं. आपण म्हणतो स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंतकाळची माता असते. सध्या घडलेल्या काही घटना याला कदाचित काळीमा लावत असतील. तर अशाच एका स्त्रीची कहाणी आपण ऐकणार आहोत, आनंदीबाई. आनंदीबाई पेशव्यांचं नाव घेतलं की फक्त सगळ्यांच्या नजरेसमोर येतो तो धचा मा. आणि हे थोडंसं खोडून काढायचा प्रयत्न आपल्या समूहातल्या सौ नीला नातू यांनी केलेला आहे. त्यांनी त्यांच्यावरती एक सुरेख पुस्तक लिहिलेलं आहे, आनंदीबाई रघुनाथराव. मी पुस्तक घेतलंय आणि थोडंसं चाळलं पण पुस्तक. त्यांनी त्याच्या प्रस्तावनेत लिहिलंय त्याच्याप्रमाणे कोकणातल्या या तीन कन्या होत्या, त्याच्यातल्या एक होत्या आनंदीबाई, ज्यांचं मूळ नाव लक्ष्मी होतं, दुसऱ्या होत्या राणी लक्ष्मीबाई आणि तिसऱ्या होत्या येसुबाई. एका अर्थाने ह्या तिघी खरोखरीच दुर्दैवी ठरल्या. पेशवाईबद्दल खूप भ्रम आहेत. पेशवाई खाण्यात बुडाली. पेशवाईमध्ये आनंदीबाईंनी धचा मा करून नारायणरावाचा खून करवून घेतला. तर ह्या गोष्टीतलं काही तथ्य पुढे आणायचा प्रयत्न आपल्यातल्याच सौ नीला नातू यांनी केलेला आहे. त्यांची थोडीशी माहिती सांगते. त्या मूळच्या मुंबईकर आहेत. रुईया कॉलेजमधनं BSc केलं, त्याच्यानंतर एकांकिकांमध्ये भाग घेतलेला आहे. पुन्हा एकदा ऑलराऊंडर व्यक्तिमत्व आहे आणि मला असं बघितलं की असं वाटतं की आपण कुठेतरी पायथ्याशी उभे आहोत आणि सगळी शिखरावरनं मंडळी हाय करतायत आपल्याला. हरकत नाही, पायथ्याशी बसायची तरी लायकी आपल्याला मिळाली तरी खूप झालं. पुढे बार्कमध्ये PhD करण्यासाठी जाणार तो त्यांचं लग्न ठरलं आणि म्हणून त्यांनी रत्नागिरीत सेटल व्हायचा निर्णय घेतला. तिथे त्यांनी DMLT केलं, लॅब सुरू केली, इंग्लिश मीडियम शाळा आहे त्याच्या व्यवस्थापनात सक्रिय सहभाग आहे. सध्या इंग्लिश मीडियम शाळेचं व्यवस्थापन त्या करतात. अनेक लोकांशी संबंध आला. त्यांनी लक्ष्मी नावाचा कथासंग्रह लिहिलेला आहे, ज्या कथासंग्रहाला मंगला नारळीकर आणि जयंत नारळीकर यांनी पत्र पाठवलं होतं. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, टाळ्या होऊ देत.
तसंच आनंदीबाई रघुनाथराव ह्या चरित्र कादंबरीला खूप ठिकाणाहून उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. पुस्तक बाहेर अवेलेबल आहे, कृपया घेऊन वाचावं सगळ्यांनी. आणि धचा मा करणारी ही आनंदीबाई आहे, जिच्यावर जो काही अन्याय झालेला आहे, पतीच्या चारित्र्यामुळे पत्नीवर झालेला अन्याय असावा कदाचित तो. आणि त्यावेळेसच्या गोष्टी आपण रिलेट नाही करू शकत, त्यावेळी त्यांनी काय डिसिजन घेतले ते. पण ही बाई विनाकारणच थोडीशी बहिष्कृत झाली असं या पुस्तकातनं आपल्याला दिसून येतं. या पुस्तकाची दुसरी आवृत्ती 7 महिन्यात निघालेली आहे आणि अटकेपार झेंडा फडकवून भारतभर साम्राज्य पसरवणाऱ्या रघुनाथराव पेशव्यांची कहाणी त्याच्यामध्ये येते आहे. तर मी सौ नीला नातू यांना इथे बोलवते आणि त्यांनी एक 20 मिनिटात आपल्या आनंदीबाईंबद्दल सांगावं अशी विनंती करते. सौ नीला नातू.
नमस्कार. ऐकू येत आहे सगळ्यांना? मला हा pustakpremi समूह म्हणजे सरस्वतीचा दरबार वाटतो आणि आपण आज सगळे इथे जमलेले जे सारस्वत आहेत त्यांना माझा मनापासून नमस्कार. अनेक मानकरी आज सकाळपासून मी इथे बघते आहे. असं असताना सुद्धा तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली. यांनी जसं सांगितलं तसं लक्ष्मी झाल्याच्या नंतर एक रिकामपण आलं मला. काय करू आता, काय लिहावं? तर मला प्रकाश देशपांडे म्हणून आहेत, कदाचित कोकणातल्या बऱ्याच जणांना ते माहिती असेल, ते म्हणाले तू आनंदीबाईवर लिही. मी म्हटलं धचा मा करणारीवर मी कशाला लिहू? तर ते म्हणाले की तुला वाटतंय तसं नाही आहे. तिला म्हणजे हा तिच्यावरचा जो आरोप आहे त्याचा कुठेही पुरावा उपलब्ध नाही आहे, पण तुला अभ्यास करायला लागेल आणि तो तू करावास असं मला वाटतं. आता काय आहे माहिती आहे ना, अभ्यास म्हटलं की बॅकफूटवर, त्याच्यामुळे मी अभ्यास हा शब्द ऐकूनच बॅकफूटवर गेले होते. राहू दे, कशाला आपण ह्यात पडा. त्यांनी दोनदा तीनदा मला टोकल्यावर मलाच लाज वाटायला लागली. आणि मग एक दिवस मी गाडी काढून मळणला गेले. माझ्या घरापासून 8 ते 10 किलोमीटरवर आनंदीबाईचं माहेरघर आहे. आत्तापर्यंत मी कधीही गेलेली नाही इतक्या वर्षात, पण मग मलाच लाज वाटली म्हणून मी गेले. गेल्याच्या नंतर बघितलं तर रस्त्यावरती एक गंजलेली पाटी, त्याच्यावर लिहिलेलं आहे आनंदीबाई पेशवे यांचं माहेरघर, बाण आहे आणि त्या बाणाच्याच उजव्या बाजूला एक चौथरा, त्याच्यावर प्रचंड रानझाडं वाढलेली, म्हणजे काहीही वास्तुपुस्तू नाही. पुढे गेले तर एक फरलांगभर पुढे गेल्यावरती एक तळी, छान तळी म्हणा किंवा तळं म्हणा असं आहे.
तर बांधलेलं सुंदर आहे, जिवंत झरे आहेत. म्हटलं ते आनंदीबाईसाठी बांधलंय ओकांनी, म्हणजे तिच्या माहेरच्या माणसांनी. म्हटलं आनंदीबाई राहायची पुण्यात किंवा अन्य कुठे, इथे कशाला तळं बांधलेलं तिच्यासाठी? तर तेव्हा जी माहिती मला कळली ना ती खूप रंजक आहे. आनंदीबाई जेव्हा कुठूनही पुण्यावरून किंवा कुठून माहेरी जेव्हा यायची तेव्हा ती जरी 50 एक स्वार सोबत असले तरी काही दागदागिने घालून यायची नाही. ती त्या तळ्यावर उतरायची आधी, मग तिथे स्नान करायची, सालंकृत व्हायची आणि इतमामाने माहेरी जायची. त्याच्यामुळे त्या तळ्याचं नाव शृंगार तळी आहे. सुंदर तळं आहे बांधलेलं, कपडे बदलायला जागा, वस्तू ठेवायला कोनाडे खूप छान आहे, पण त्याची ही साधी स्वच्छता सुद्धा नाही. त्याच्यामुळे ते मला कुठेतरी टोचलं की अरे हिच्या माहेरचीच इथे ओकांची घरं आहेत, मंदार इथे आहे, ओकांची घरं आहेत आणि सगळे ओक सधन आहेत, त्यांना काही हे जड नाही आहे नीट करणं किंवा तिचं एक छोटंसं स्मारक उभं करणं. पण काहीच, कारण मुळात तिच्याबद्दल आस्थाच नाही ना. जे निगेटिव्ह व्यक्तिमत्व असतं, मलाच मी धोचा मा म्हणून कुठे लिहायला हात घालत होते, तर तसंच झालेलं असणार. म्हटलं बघूया तर आनंदीबाई काय आहे. तर आनंदीबाईचा इतिहास जर मला अभ्यास करायचा आहे तर मला पेशवे घराण्याचा इतिहास तर म्हणजे अभ्यासायलाच हवा. पेशवे घराण्याचा इतिहास अभ्यासायचा तर मराठा साम्राज्याचा इतिहास अभ्यासायला हवा, कारण मराठा साम्राज्य आणि पेशवे वेगळे नाही करता येत. आता काय करावं, पण करायला तर वाटलं करावं असं. आणि मग रियासती हातात घेतल्या. त्या रियासती गोसा सरदेसाईंनी खरोखर एवढं मोठं काम केलंय ना की अशी माणसं बघितली की आपण किती किडा मुंग्या आहोत असं वाटायला लागतं. त्या सगळ्या रियासती वाचायला घेतल्या घेतल्या घेतल्या. एक वर्ष गेलं माझं पहिल्या वाचनात. साधारण मला अंदाज आला काय आहे काय नाही त्याचा. मग काय केलं मी तुम्हाला सांगते. दुसऱ्या वाचनाच्या वेळेला मी माझ्या मनाची पाटी पूर्णपणे कोरी केली, म्हणजे कुठचाही पूर्वग्रह न ठेवता मी परत वाचायला सुरुवात केली. आणि मी तुम्हाला सांगते, मला अनेक घटनांचे नव्याने अन्वयार्थ लागले, अनेक घटना कशातून काय काय झालं निर्माण हे कळायला लागलं, आणि एक एक पात्र माझ्या नजरेसमोर त्याच्या गुणदोषांसकट समोर उभं राहायला लागलं. मग म्हटलं हां ठीक आहे, आता काहीतरी आपण करू शकतो. करोनाचा काळ होता, 2 वर्ष ह्याच्यातच गेली. नंतर मग करोना म्हणजे लॉकडाऊन झालं बंद, मग इतिहास संशोधक मंडळात गेले आणि इतिहास संशोधक मंडळात पेशवे दप्तर आहे, तिथे actually that was a turning point. मग तरीही मी शुअर नव्हते, कारण हे कॉन्ट्रोवर्सियल कॅरेक्टर आहे, माहीत नाही मी घालायचे हात आणि उद्या माझ्यावरच शेकायचं, म्हणून मी जराशी सावध होते अगदी खरं सांगायचं तर, की ठोस मला काहीतरी मिळाल्याशिवाय काय मी हात घालणार नाही. तिथे रामशास्त्री प्रभुण्यांचं एक वेल डॉक्युमेंटेड वाक्य मला सापडलं. सांप्रत काळी स्त्रियांना विशेष शिक्षेची तरतूद नाही, सबब करणाऱ्यांनी आनंदीबाईंचं नाव पुढे करून आपापल्या माना सोडवून घेतलेल्या आहेत. म्हणजे ही क्लीन शीट आहे तिला, आणि ऐऱ्या गैऱ्यांनी नाही दिलेली, ही स्वतः रामशास्त्रींनी दिलेली आहे. त्याच्यामुळे मग मी कन्व्हिन्स झाले की ठीक आहे, आता ह्याच्यात हात घालायला आपल्याला हरकत नाही. मग पेशवे दप्तर तिथे ढुंढाळलं. तुम्हाला सांगते, म्हणजे माझ्यात एवढं पेशन्स आहे मलाच नव्याने कळलं.
मग तिथे गेल्यावर आधी पहिले येतात शिंका, कारण ते सगळं जुनं आहेत ना जो पेपर्स असे, म्हणजे सोपं नाहीच आहे ते अजिबात. पण ते काय असतं, मग एकदा आपल्याला चस्का लागतो ना करायचा, तसं झालं बुवा ते हातून. म्हणजे मी म्हणते देवानेच करून घेतलं बहुतेक. मग ते सगळं झाल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर पूर्ण आराखडा तयार झाला, काय आपल्याला करायचं आहे त्याचा कॅरेक्टर सगळे डोळ्यासमोर उभी राहिली. आणि मग मी लिखाणाला सुरुवात केली. ह्या सगळ्याला 3 वर्ष गेली बरोबर. आणि मग 3 वर्षानंतर आता प्रकाशन 8 दिवसावर आलं. पेशव्यांचं कुटुंब येणार होतं प्रकाशनाला आणि मला मुखपृष्ठच पसंत पडेना. मुखपृष्ठावरून तर मी प्रकाशकांना खूप छळलं, मी तुम्हाला सांगते. म्हणजे मी 3 वर्ष मेहनत घेतली, मला ह्याला माझ्या मनासारखंच मुखपृष्ठ पाहिजे असं माझ्या डोक्यात ते बसलं होतं. काही काहीला मला पसंत पडेना, पण शेवटी ती एक वेगळी गोष्ट आहे, ती आत्ता आपल्याकडे वेळ नाही, त्यामुळे सांगेन कधीतरी नंतर. पण एकदाचं झालं माझ्या मनासारखं ते, आणि तो प्रकाशन समारंभ पेशव्यांच्याच हस्ते पार पडला. आणि बाकीचं आता तुम्हाला रसिकाताईंनी सांगितलंच आहे चिपळूणला. तर हे सगळं झाल्याच्या नंतर आता तुम्हाला आनंदीबाईबद्दल सांगू का मी. धचा मा मुळात मोडी लिपीत करताच येत नाही. आता या दुसऱ्या आवृत्तीमध्ये मी मोडी मुळाक्षरं टाकलेली आहेत, ते एक पान जोडलंय, म्हणजे तुम्हाला कळेल की धचा मा मोडी लिपीत नाही जमणार करायला. बरं, क्षणभर आपण धरलं की देवनागरीत तिने केला आहे, कुठे ती चिठी? कुठेतरी डॉक्युमेंट असायला हवं ना. एवढा महत्वाचा कागद गायब नाही होणार. बाकी सगळी एवढी पत्र तिची आणि सगळं काय काय अवेलेबल आहे, शेकड्यांनी पत्र आहेत. आता ह्या पुस्तकात जी पत्र आहेत कुणाकुणाची, ती ओरिजिनल पत्र मी जशीच्या तशी टाकलीत, माझ्या अकलेने काही केलेलं नाही, कारण ती तशीच टाकणं गरजेचं होतं, तरच त्याला जस्टिस मिळतो. आपण काय त्याच्यात बदल करणं योग्यही नव्हे. तर ती चिठी कुठेच नाही, सातारा दप्तरात पण नाहीये, मेणवलीला पण नाहीये. तुम्ही सांगा, एवढी महत्वाची चिठी रामशास्त्रींनी किंवा नाना फडणीसांनी काय सोडली असती? असती जर चिठी तर ठेवलीच असती जपून, गायब आहे. म्हणजे नाहीच आहे. माझ्या मला विचाराल तर ते अस्तित्वातच नाहीये. ते सगळं एक एक वाचल्यावर माझ्या लक्षात येतं की हिला काही शिक्षा होणार नाहीये. तेव्हा बायकांना शिक्षा काय माहितीये का? 16 सोमवार करा, काय वडाला प्रदक्षिणा घाला, असल्या शिक्षा होत्या. त्याच्यामुळे हिला काही शिक्षा होणार नाहीये, ढकला हिच्यावर, म्हणजे आपले मोहरे सुटतील, ही त्याच्यात भावना दिसते मला. आणि त्याच्यामुळे आनंदीबाई, आता रामशास्त्रींनी तर क्लीन चिट दिलीच आहे, मी काय त्यात नव्याने सांगणार नाही, पण मी ते संगतवार सगळं लिहिलंय, कसं कसं घडलं, काय काय घडलं. आता खरं सांगायचं तर मला तुम्ही 20 मिनिटं झाली की एक 5 मिनिटं आधी जरा सावध करा, एक बेल मारा 5 मिनिटं आधी आणि मग पुढची बेल मारा. तर सुरुवातीचा काळ तर आनंदीबाईचा संसारात गेलाय, सारखी बाळंतपण दरबारपण हेच सगळ्या बायकांच्या जे नशिबी होतं तेच तिच्या पण नशिबी आलेलं आहे. त्याच्यानंतर ती काही नाही, म्हणजे तिला राजकारणात काय देणं घेणं नाहीये. पानिपत झालं आणि सगळंच बदललं, राघोबादारांची नियत पण बदलली. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी एक एक फंडे काढलेले आहेत माधवरावांना त्रास द्यायचे.
शेवटी माधवराव कंटाळले आणि त्यांनी त्यांना उचललं आणि शनिवारवाड्यावर नजरकैदेत ठेवलंय. आता ही नजरकैद कशी आहे? त्यांच्या महालापुरतं त्यांना फिरायचं मुभा आहे, ते काय अर्घ्य वगैरे द्यायचे त्या जागी त्यांना फिरायची मुभा आहे. आनंदीबाईला सगळीकडेच जायची मुभा आहे. त्याच्यामुळे मला वाटतं ती वय पण वाढलं तेवढं, त्याच्यामुळे ती सजग झाली आणि बघायला लागली आजूबाजूला काय चाललंय हे समजून घ्यायला लागली. आपला नवरा काय उद्योग करतोय हे तिला समजायला लागलं. त्या दोघांमध्ये बेबनाव पण आहे तेव्हा, तिला नाही आवडत आहे हा जे काय करतोय ते. त्यामुळे पण झालं कसं, म्हणजे नवरा चांगला की असताना बायकोला पण लगेच लिव्हरेज मिळतं, नवरा वाईट म्हटलं की ती पण वाईट, असं थोडंसं आपल्याकडे समाजामध्ये आहेच किती नाही म्हटलं तरी. आता ह्या सगळ्यामध्ये असा एक प्रवाद आहे की आनंदबाईच्या मुठीत होता रघुनाथराव. कसले मुठीत होते? 42 नाटकशाळा होत्या रघुनाथरावांच्या. म्हणजे काय सोपं आहे का? तुम्ही काय काय तिच्या डोक्याला भरपूर त्रास झालेला आहे, मला विचाराल तर प्रत्येक गोष्टीत त्रास झालेला आहे. म्हणजे ते वाचून वाईट पण वाटतं. तिची पत्र इतकी सुंदर आहेत, म्हणजे तिने असं स्पष्ट म्हटलंय सखाराम बापूंना, इंग्रज घरात येऊ पाहतोय, आपल्याला पोटापुरतं देतील आणि सगळं स्वतः घेऊन बसतील, सावध राहा. तुम्ही सांगा ही नजर तेव्हा किती बायकांना असेल? पण ती हुशार आहे, चतुर आहे आणि मला वाटतं हुशार आणि चतुर बायका नेहमी डेंजरस धरल्या जातात. म्हणजे तेव्हाच्या काळात तर ते असणारच धरलेल्या, कारण ही राज्यकारभारात ढवळाढवळ करू शकेल किंवा पेलू पण शकेल असं वाटल्या कारणाने थोडंसं असं पुढे झालेलं दिसतंय. नाना फडणीस the great, लांब ठेवा असं थोडंसं झालंय. आणि एकदा बदनाम केलं आणि लोकांच्या नजरेतून उतरलं की लांब ठेवणं खूप सोपं आहे सत्तेपासून. तर ते पुस्तक वाचल्यावर तुमच्या हळूहळू लक्षात येईल. नारायणरावाला पेशवेपद आनंदीबाईमुळे मिळालंय. ही पार्श्वभूमी तुम्हाला सांगते. माधवराव गेल्याच्या नंतर ती ठाम उभी राहिली आहे की नाही, तुम्ही पेशवेपद मागू नका. तिला माहिती आहे आता नवऱ्याला पेशवेपद दिसायला लागणार. तिने ठाम सांगितलंय की तुम्ही मागू नका पेशवेपद, नारायणालाच मिळायला पाहिजे. आणि ती स्वतः नवऱ्याचा चंचल स्वभाव माहितीये. सखाराम बापू एक जागी म्हणतात, दादासाहेबांचे काय आवशीस एक बोलणे तर पहाटेच दुसरे, म्हणजे रात्री एक बोलतील तर सकाळी एक बोलतील, म्हणजे इतका हा चंचल माणूस आहे. हे नवऱ्याचा स्वभाव ती ओळखू नये आणि त्याच्यामुळे ती स्वतः गेली आहे साताऱ्याला आणि तिने वस्त्र नारायणाला कशी मिळतील हे पाहिलंय. ही पार्श्वभूमी आहे. आता नारायणरावाचा खून झाला ना, मी तुम्हाला खरं सांगू का, अत्यंत पोरकट, राज्यकारभाराचं काही म्हणजे ज्ञान नाही, कोणाला विचारावं वगैरे असं पण काही नाही. ठरलं काय होतं, राघोबा दादा आणि तुम्ही मिळून कारभार करायचा. मग मोठ्या माणसांचा सल्ला विचारा ना, अनुभव आहे ना त्या माणसाला, काही नाही, आली लहर केला कर, अशा टाईपचं ते व्यक्तिमत्व आहे. रावांपासून अनेक जण त्रस्त आहेत असं पेशवे परत ओळ आहे आणि त्याच्यामुळे कंटाळले पण होते लोक. राघोबा दादा म्हणाले, तसाही तुम्हाला काही विचारत नाहीयेस, मी जातो निजामाकडे, नोकरी करतो तिथे, आवडतं पालुपद त्यांचं. म्हटल्यावरती त्याने चिडून त्यांना उचललं, परत नजरकैदेत टाकलं. पण यावेळीची नजरकैद वेगळी होती. संपूर्ण महालात त्यांना कोंडलं.
दारं खिडक्या बंद होत्या, त्यांचे सगळे नोकर काढून घेतले. आणि आता कसं झालं, अर्घ्य द्यायचं नाही सूर्याला तर अन्नग्रहण नाही, राघोबा दादा जेवत नाहीत म्हणून आनंदीबाई नाही, आनंदीबाई जेवत नाही म्हणून छोटासा अमृतराव पण नाही, जो दत्तक पुत्र तो. तिघे खडीसाखर खाऊन त्यांनी दिवस काढलेत. मग शेवटी आनंदीबाईला असह्य झालं, तिने सखाराम बापूंना निरोप पाठवला भेटायला या. ते आल्यावरती म्हणते आम्हाला उपाशी पोटी मारण्यापेक्षा एकदा विष द्या आणि म्हणजे काय ते आमची सुटका होईल. इतकी परिस्थिती आल्यावर सखाराम बापू पण म्हणाले हे योग्य नाही, भरल्या गाड्या म्हणजे भरल्या घरामध्ये मोठ्या वडील माणसास उपास धरतात हे योग्य नव्हे असं म्हणून ते नारायणरावांना सांगायला गेले. नारायणराव त्यांच्यावर अगदा तगदा बोललेले आहेत आणि मग तिथे ती ठिणगी पडली की नाही, याला पकडायला हवं आणि राघोबा दादांना गादीवर बसवायला हवं. इथपर्यंत हे असंच घडलंय. आता पुढे त्याचं पर्यवसान खुनात कसं झालंय त्याला पण नारायणराव स्वतः जबाबदार आहे. ते कसं तर तुम्ही पुस्तक वाचलात की समजेल. कायस्थ लोकांना इतकं दुखावून ठेवलं होतं की शेवटी त्यांनी लीड घेतलाय आणि ते सगळं खुनापर्यंत पोहोचवलंय. राघोबा दादा हा माणूस भरसोड वृत्तीचा सगळ्यांना माहिती आहे, त्याचा बरोबर गैरफायदा त्यांनी घेतला आणि राघोबा दादांनी म्हणजे तसंच होतं त्यांचा स्वभाव, त्याला काय आता स्वभाव काही ह्या वयाला बदलणार आहे का, त्यामुळे तो खुनात पर्यवसान झालं. आता खून झाल्यानंतर त्याची बायको गंगाबाई नारायणरावाची सती जायला निघाली, छोटी होती ती, तेव्हा तिला आनंदीबाईंनी थांबवली. आनंदीबाईच्या लक्षात आलं हिची पाळी चुकली आहे, आता गर्भवती बाईने सती जाणं हे महापाप, त्यामुळे तिने असं तिला केसाला, असं वर्णन आहे, केसाला धरून तिने तिला एका खोलीत नेऊन कोंडली आणि सगळ्यांच्या समोर ती म्हणते गंगे जातीस कुठं, तुझी पाळी चुकली आहे. आता तुम्ही सांगा, जर मारायचं असता नारायणरावाला तर ही कशाला तिला वाचवेल, जाऊ दे बॅग जाते तर बरंच झालं ना, मार्गातला धोंडा गेला. उलट त्याच्यामुळे रघुनाथराव तिच्यावर वैतागलेत, तू माझ्या मार्गात धोंडा आणून उभा केलास म्हणून. आणि खरोखर तसंच झालं पुढे. आता पुढे तर खूप गमती आहे तो, म्हणजे ती गंगाबाईवर बारीक बारीक हल्ले झाले, एकही हल्ला यशस्वी झालेला नाही हं, एकही. आणि प्रत्येक वेळी आनंदीबाईचं नाव घेतलं गेलंय, कुठेही पुरावा बिरावा काय करून ते शेवटपर्यंत कुठेही गेलेलं नाहीये, फक्त नाव घेतलंय, म्हणजे हवेत बाण नुसता नाव घेतलं, पुढे काहीच केलेलं नाही. आता असं असताना मग झालं, हिला इथे धोका आहे पुण्यात, म्हणून तिला पुरंदरवर नेऊन ठेवली. सगळ्यांच्या पोटात खरा गोळा हा आहे की हिला जर मुलगी झाली तर मेलो, हा खरा गोळा होता पोटात. मग तिथे नेऊन ठेवली आणि नुसतं एवढ्यावर नाही थांबलंय, 16 बायका त्यावेळेला डिलिव्हरी होतील अशा नेऊन ठेवल्या पुरंदरवर. त्या काय गंमत म्हणून नेऊन ठेवल्या होत्या, म्हणजे मुलगी झाली तरी मुलगाच होणार होता. आता सवाई माधवराव खरोखर माहित नाही काय आहे. आणि आता हे असे उद्योग केल्यावर साक्षीला कोणाला नेली आहे, आनंदीबाई रघुनाथराव यांची मुलगी दुर्गाबाई, जिचं लग्न झालंय, जी 8-9 वर्षाची आहे, ती अजून ऋतुमती पण नाहीये. एक तर ह्या बाया पाठोपाठ डिलिव्हरी झालेल्या असणार आणि अंधाऱ्या खोल्या होत्या, तिला काय कळणार आहे. आणि त्याच्यावर वाईट गोष्ट अशी आहे की त्या दुर्गाबाईची आणि आनंदीबाई आणि रघुनाथराव यांची हयातीत परत गाठ पडलेली नाहीये.
हे किती वाईट आहे सांगा मला. त्यामुळे दिसतो तसा इतिहास नाही आहे. गाठ पडली नाही म्हणजे आता जेव्हा कोपरगावला पण मी जाऊन आले बरं का, तेही मी बखरी तर एवढ्या मजेशीर असतात ना, काय पण लिहिलेलं असतं. आणि त्यांचा आनंदवल्लीचा वाडा पडला, कोपरगावचा वाडा पडला, त्याचे दगड ज्यांनी नेले त्यांचंही भलं झालं नाही वगैरे असं लिहिलेलं वाचलं होतं मी. अरे कोपरगावला वाडा इतका सुंदर आहे, 1762 साली बांधलेली भरभक्कम इमारत आहे, त्याचे फोटो आहेत या पुस्तकात टाकलेले, सुंदर वास्तू आहे. म्हणजे काहीही लिहायचं आणि बदनाम करायचं हेच एक दिसतं मला तरी. आता तिथे नजरकैदेत पडल्यावर आनंदीबाईंनी लीड घेतलाय आणि रघुनाथरावांना सांगितलंय गोपिकाबाईंची माफी मागा, त्यांनी फार सोसलंय असं ती म्हणते. म्हणजे ती जर वाईट असती तर हे नसती ना म्हटली. हे तिचे शब्द आहेत आणि तिने माफी मागायला लावली आहे. माफी म्हणजे सक्षोर प्रायश्चित्त घेतलंय त्यांनी आणि नंतर ते गेले पण आहेत. म्हणजे ते 4 महिन्यात सुटले. पुढे आनंदीबाई मात्र बिचारी 11 वर्ष जगली, तिन्ही मुलांसकट त्या कोपरगावलाच ती होती आणि अतिशय वाईट वागणूक त्यांना मिळालेली आहे. ते तुम्ही पुस्तक वाचलात की समजेल, बारीक बारीक गोष्टीवरून खूप त्यांना त्रास दिलेला आहे. बाजीरावाचं शिक्षण होऊ नये म्हणून प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे आता हा दौलतीचा वारस आहे पुढे, जसा सवाई माधवराव आहे तसा हाही वारस आहे, ह्याला नको का प्रशिक्षण? हा मुलगा अडाणीच राहू दे, हे शब्द आहेत नाना फडणीसांचे. म्हणजे ठोसर नावाचा एक शिक्षक कडक होता, त्याला पाठवला की काय जमायचं नाही बाजीरावाचं, बाजीराव शिक्षण सोडेल. झालं उलटं, त्यांचं सूत जमलं. सूत जमलं म्हटल्याबरोबर त्याला पुण्याला बोलावून घेतलेलं आहे आणि नंतर कधीही पाठवलेलं नाहीये. आणि हा अडाणीच राहू दे हे त्यांचे शब्द आहेत. त्यामुळे एके ठिकाणी ती इतकी फ्रस्ट्रेट झाली आनंदी, ती म्हणते बाजीराव फार खेळतात, मूल तो शहाणे होऊच नाहीये ह्यासाठी प्रयत्न करतायत. म्हणजे हे सगळं वाईट आहे अतिशय असं मला वाटतं. तिचं पुढे शेवट पण असा म्हणजे दुःखी अवस्थेतच गेलेला आहे, फ्रस्ट्रेशनमध्येच तिचा शेवट झालेला आहे. पण कालगत न्याय कसा असतो बघा. पुढे जेव्हा सवाई माधवरावांचा मृत्यू झाला त्याच्यानंतर पर्याय काय राहिला, दुसरा पर्यायच नाही राहिला. तेव्हा पण नाना फडणीसांनी गमती गमती केलेल्या आहेत. जर सवाई माधवरावाची बायको होती दुसरी रमाबाई, तिच्या मांडीवर दत्तक दिलं मूल, प्रचंड कर्ज करून ठेवलेलं होतं दौलतीला, वारे माप, तर ते सगळं कर्ज त्या पेशव्याच्या माथी मारता आलं असतं. बाजीराव पेशवे म्हणाले मी बसलो तर बाजीराव रघुनाथराव म्हणूनच बसेन, मी नाही मांडीवर दत्तक बित्तक जाणार. त्याला बाजूला केला, छोटा चिमणाजी होता त्याला उचलून दत्तक गेला, पण ते दत्तक विधानच धर्मसंमत झालं नाही आणि त्याच्यामुळे झक मारत, असं हा शब्द इथे बोलू नये पण तसंच झालं, त्यांना महाडला पळून जावं लागलं आणि तिथे कट करून बाजीरावांना गादीवर बसवावं लागलं. बाजीराव रघुनाथराव म्हणूनच ते गादीवर बसले आणि आपण त्यांना कितीही शिव्याशाप दिले तरी तोच माणूस लढायला उभा राहिला हे विसरू नका. बाकी शिंदे, होळकर, गायकवाड, पवार, खुद्द भोसले सगळे इंग्रजांना शरण गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीज इंटॅक्ट आहेत. आज तुम्ही बघाल तर शनिवारवाडा बेचिराग केला इंग्रजांनी, कारण हा माणूस लढायला उभा राहिला. मी तुम्हाला सांगते, मी जर दोनाची पोटफाटी कोरी करून वाचलं नसतं ना हे सगळं, तर मला हे सगळं कधी लक्षातच आलं नसतं.
पण अनबायस जर तुम्हाला गोष्टी बघायच्या असतील तर पूर्वग्रह ठेवून काहीही वाचायचं नाही, हे मी तेव्हा निश्चित केलं आणि मी मनाची पाटी कोरी करू शकले, म्हणून मी हे सगळं वाचू शकले, समजू शकले आणि हे यथाशक्ती मी तुमच्यापुढे मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढे तुम्हाला एक शेवटचं सांगते आणि थांबते. 1857च्या बंडात झाशीची राणी आणि दुसरे नानासाहेब पेशवे, जे बाजीरावांचे दत्तक पुत्र आहेत, धोंडोपंत, ही दोन्ही माणसं दुसऱ्या बाजीरावांच्या सहवासात लहानाची मोठी झालेली आहेत. जर दुसरे बाजीराव नालायक असते किंवा तुम्ही त्यांना काय शिव्याशाप देता ते जर तसे असते तर ही माणसं घडली असती का? साधा सरळ विचार आहे, लॉजिकल थिंकिंग आहे. ही माणसं मरेपर्यंत लढली आहेत, झाशीची राणी पण आणि दुसरे नानासाहेब पेशवे पण. ही माणसं घडलीच नसती जर तो माणूस नालायक असता तर. त्यांच्याच सहवासात लहानाची मोठी झाली आहे ही. मग हा स्वातंत्र्याचा स्फुल्लिंग त्यांनी जर तेवता ठेवला नसता तर ही माणसं घडलीच नसती. त्याच्यामुळे थोडंसं आपण पण अनबायस जर सगळं वाचायला गेलो, आणि मी तुम्हाला म्हटलं तसं मनाची पाटी कोरी करूनच काही गोष्टी म्हणजे इतिहास वाचायला हवा, तरच आपल्याला अनेक गोष्टी समजतात. त्यामुळे हे यथाशक्ती तुमच्यापर्यंत पोहोचवले. मला असं वाटतंय की आवडतंय लोकांना, कारण मला बऱ्याच ठिकाणून फोन, म्हणजे अमेरिकेवरनं सुद्धा फोन आले, म्हणजे मला धक्काच होता तो माझ्यासाठी. त्यामुळे बघा तुम्हाला कसं वाटतंय पुस्तक ते. एवढं बोलून मी थांबते.